नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडहून बोलतो. मित्र हो, अरविंद केजरीवाल यांना जस्टिस खन्ना आणि जस्टिस दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने, यांच्या बेंचने बेल दिली, इंटरिम बेल दिली. खरं तर अरविंद केजरीवालांनी बेल मागितलीच नव्हती. त्यांचं अपील हे होतं की माझी जी अटक केलेली आहे ही अटकच बेकायदेशीर आहे. आणि अभिषेक मनु सिंघवी हे अत्यंत नामांकित वकील आहेत, काँग्रेस पक्षाचे माजी खासदार आहेत ते, यांनी ती केस लढवली. तर जस्टिस खन्ना आणि दीपंकर दत्ता यांनी या केसला वेळ लागेल, याच्यावर हिअरिंगला वेळ लागेल, निर्णय घ्यायला थोडा वेळ लागेल आणि तोपर्यंत इलेक्शन्स जातील. जे अरविंद केजरीवाल हे पक्षाचे नेते असल्यामुळे, चीफ मिनिस्टर असल्यामुळे त्यांचा पक्षाला आज गरज आहे आणि ईडीने जी अटक केलेली आहे ही त्यांना निवडणुकीपासून, इलेक्शनपासून रोखण्यासाठी केलेली वाटते. असा जेव्हा युक्तिवाद समोर आला तेव्हा त्यांनी त्यांना इंटरिम बेल देऊन टाकली की तुमच्या इलेक्शनच्या प्रचाराचा काळ होईपर्यंत तुम्हाला आम्ही बेल देतो, त्याच्यानंतर तुम्ही परत जेलमध्ये या आणि मग आपण याच्यावर सुनावणी सुरू ठेवू. आणि सुनावणी थांबलेली नाही, कदाचित ते जेलमध्ये परत यायच्या आतच सुनावणी होऊन त्यांना परमनंट बेल देखील मिळू शकते, नॉर्मल जी सर्वसाधारण बेल असते की ज्याच्यावर ते जाऊन मुख्यमंत्री म्हणून काम करू शकतील. आता हे जे मॅटर आहे अरविंद केजरीवालांचं, हे दिल्ली लिकर स्कॅमचं आहे. हे सगळं फेक मॅटर आहे, हे बी जे पीने तयार केलेलं मॅटर आहे ईडीला हाताशी घेऊन. त्यातले जे मेन लोक ज्यांनी खंडणी दिली असा ज्यांच्यावर आरोप आहे तेच भाजपला शरण गेले, गव्हर्नमेंटला शरण गेले आणि मग त्यांनी केजरीवालांच्या विरोधात नंतरच्या स्टेजला दावे केले की आम्ही यांना पैसे दिले असं. तर हे सगळं मेडअप मॅटर आहे. शेवटी याचा जो निकाल आहे हा केजरीवाल, मनीष सिसोदिया यांच्याच बाजूने येणार आहे, परंतु तोपर्यंत यांना इलेक्शनच्या प्रचारापासून रोखलं जाईल आणि तोपर्यंत राजकीय पोळी बी जे पी भाजून घेईल आणि मोदी त्याचा ॲडव्हान्टेज घेतील, असा तो गेम आहे. हीच आयडिया झारखंडमध्ये केलेली आहे. तिथे हेमंत सोरेन हे त्या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, ते मुख्यमंत्री देखील होते, परंतु त्यांना ईडीने मल्टिपल समन्स पाठवले, ते गेले नाहीत. एक्झॅक्टली सेम केस आहे आणि बरोबर इलेक्शनच्या तोंडाशी त्यांना अटक केली गेली आणि त्यांनी राजीनामा दिला मुख्यमंत्रीपदाचा आणि मग ते ईडीकडे शरण झाले. त्यांना मुख्यमंत्री असताना अटक झालेली आहे, तसंच केजरीवालांना झालेलं आहे. आता ही देखील एक्झॅक्टली सेम केस आहे. हिच्यामध्ये एक सरकारची अशी जमीन की जी विकत घेता येत नाही अशी जमीन हेमंत सोरेन यांनी आपल्या नावे करून घेतली असा त्यांच्यावर आरोप आहे. आणि हेमंत सोरेन म्हणतात की दाखवा कुठे माझ्या नावावर आहे, माझ्या नावावर ही जमीन नाहीच आहे, ही घेताच येत नाही म्हणतात, तर मी घेऊ कशी ही. आता बी जे पी यांनी हे म्हणतात की इल्लीगल कब्जा केला आहे. मग आता इल्लीगल कब्जा करणे आणि नावे करणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. इल्लीगल कब्जा ही क्रिमिनल केस आहे, परंतु ही डोमेस्टिक केस आहे, सिव्हिल केस आहे.
स-, सिव्हिल कोर्टाकडे याची रवानगी झाली पाहिजे आणि त्याला ते कलमं लागले पाहिजेत. याला पी एम एल ए लागण्याचं आणि ईडीच्या इन्व्हॉल्वमेंटची कुठलीही गरज नाही. परंतु दादागिरी करून हे अशा प्रकारचं मॅटर तयार केलं गेलेलं आहे आणि त्यांनी ॲक्च्युली त्या जमिनीवर कब्जा केला आहे की नाही हा वेगळा भाग आहे, तो कब्जा देखील नाही आहे. ते म्हणतात की आमचा संबंधच नाही या जमिनीशी, हे मेडअप मॅटर आहे. जसं पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली नावाच्या जागेवर त्यांनी एका कोऱ्या कागदावर चारशे ते पाचशे तिथल्या स्थानिक बायकांच्या सह्या घेतल्या भाजपाच्या एका कार्यकर्तीने, जी स्मृती इराणीची जवळची आहे, आणि त्या कोऱ्या कागदावरच्या घेतलेल्या सह्या त्यांना सांगितलं गेलं की हे तुमच्यासाठी आम्ही सबसिडी आणतो आहोत, म्हणून त्या बायकांनी सह्या दिल्या. आणि त्या कोऱ्या कागदाचा उपयोग एफ आय आर दाखल करण्यासाठी केला गेला की तिथला जो शा शहाजहान म्हणून जो टी एम सीचा लीडर आहे की जो लँड माफिया आहे, तो काही बलात्काराच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व नाही झाला आहे, तो लँड माफिया आहे, त्याच्यावर की या सगळ्यांचा बलात्कार केला अशा प्रकारची एफ आय आर त्याच्यावर दाखल करण्यात आली. त्या बायकांना माहीतसुद्धा नाही की आपल्या सह्यांचा उपयोग करून बलात्काराची केस झाली. त्या आता एक एक माघार घेत आहेत त्यातनं. मात्र मोदींनी स्वतःच्या मंचावरून या गोष्टीचा प्रचार केला, खोटा प्रचार केला आणि आता हे जेव्हा मॅटर उघडं पडतंय तेव्हा त्याच्यावर बोलणं बंद करून टाकलं. तसंच हेमंत सोरेन यांचं झालंय की जमीन नाम पे करली, आता ती नावावरच नाही तर दाखवणार कुठून, हे पुरावे मागतंय कोर्ट, म्हणून ते म्हणतायत की त्यांनी अवैधरित्या कब्जा केला. मग कब्जा करणं हे वेगळं, म्हणजे कब्जा करणं म्हणजे तुम्ही जमीन ती वापरता आहात पण ती आहे सरकारच्याच नावाची, ती वापरतायत की नाही हा देखील दावा जो आहे हा खोटा आहे. कारण हेमंत सोरेन म्हणतात की मी ती वापरूच कशाला, माझा काय संबंध त्या जमिनीशी, ती सरकारची जमीन आहे, ती माझ्या नावे नाही आणि माझा दूरदूरपर्यंत त्याच्याशी संबंध नाही. अशी ही मेडअप केस आहे. हिच्यामध्ये जेव्हा कपिल सिब्बल अपील करतात सुप्रीम कोर्टात तेव्हा त्यांना हायकोर्टात पाठवलं जातं की तुम्ही जामिनासाठी हायकोर्टात जा. हायकोर्ट गेल्या महिन्याभरापासून त्यांचा वेळ वाया घालवत आहे, त्यांना रिजेक्ट करत आहे आणि मग पुन्हा हे सुप्रीम कोर्टात अपील करतात कपिल सिब्बल, तेव्हा तिथे हेच बेंच जस्टिस खन्ना आणि दीपंकर दत्ता हे टोलवाटोलवी करतात. हे म्हणतात की आम्ही याची सुनावणी जुलैमध्ये करू. कपिल सिब्बल म्हणतात की जुलैमध्ये इलेक्शन राहतच कुठे. माझं म्हणणं आहे की तुम्ही जर केजरीवालांना या बेसिसवर इक फेअर प्लेच्या बेसिसवर बाहेर सोडताय जामीनवर, तर तुम्ही हेमंत सोरेन यांना का नाही सोडत? आणि जर तुम्ही जुलैमध्ये करणार असाल तर that means my bail application is जे जे मी याचिका दाखल करतो ही खारिजच झाल्याचं मी समजतो. मग ते म्हणले की आम्ही हे तीस तारखेला करू, तीस एकोणतीस मेला, एकोणतीस मेच्या आठवड्यात करू, म्हणजे एकोणतीस तीसला. ते म्हणतात की एक तारखेला तर एक दोन तारखेला तर इलेक्शन संपतायत, म्हणजे तरीसुद्धा माझी याचिका खारिजच झाल्यासारखी झाली. मग ते खन्ना म्हटले की वीस तारखेपर्यंत मला काहीच करता येणार नाही, वीस तारखेला मी बिझी आहे. जेव्हा कपिल सिब्बल म्हणले की तुम्ही लवकरात लवकर करा. तर ते म्हणले की वीस तारखेला देखील मला करता येणार नाही. तेव्हा शेवटी मारून मुटकून त्यांनी प्रश्न विचारला की ही जमीन तर तुमच्या नावावर आहे ना म्हणले, हेमंत सोरेन यांच्या नावावर आहे. तेव्हा कपिल सिब्बल म्हणले की ही जमीन आमच्या नावावर नाही, आम्ही या आधी स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा त्यांनी म्हणलं की शुक्रवारी ही केस लिस्ट करा, आपण त्याच्यावर हिअरिंग करू. माझा प्रश्न असा आहे की केजरीवालांचा तर मी कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता होतो एकेकाळी. मी जेव्हा भारतात होतो तेव्हा मी आम आदमी पार्टीचं काम केलेलं आहे आणि आजही मी आम आदमी पार्टीचे जे प्रिन्सिपल्स आहेत, भ्रष्टाचार विरोध, स्वच्छ प्रशासन, याचा समर्थकच आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये जे षडयंत्र करून त्यांना जेलमध्ये टाकलं आहे त्या सगळ्यांना, त्याचाही मी विरोधक आहे. त्यांच्या काही पॉलिसीज ज्या आहेत <clears throat> त्या मला पटत नाहीत आम आदमी पार्टीचा. याचा अर्थ त्यांचं शंभर टक्के सगळंच्या सगळं चुकीचं आहे असं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, ते जर चुकीच्या पद्धतीने त्यांना जेलमध्ये टाकलं जात असेल, संविधानचा गैरवापर करून, संविधान डावलून, तर आपलं सगळं संविधानवाद्यांची जबाबदारी ही आहे की आपण त्याला विरोध करायचा. उद्या जाऊन इंडियाचं सरकार आलं आणि राहुल गांधींनी चुकीच्या पद्धतीने जर भाजपच्या लोकांना जेलमध्ये टाकायचं षडयंत्र सुरू केलं तर आपण त्याला विरोधच करणार, कारण हे आपल्या संविधानाची पायमल्ली होणार आहे. लक्षात घ्या, न्याय हा सगळ्यांसाठी आहे आणि अन्याय कोणावर होत असेल तर तो आपला आणि परका, तो ब्राह्मण आहे, तो मुस्लिम आहे, याच्यावर आधारित आपण न्याय नाही करणार. आपण संविधानवादी आहोत, आपण पुरोगामी आहोत, आपण सेक्युलर आहोत, लिबरल आहोत, आपण रॅशनल आहोत, विवेकवादी आहोत. त्यामुळे प्रश्न असा पडतो की आदिवासी मुख्यमंत्री आहे म्हणून त्याच्या बेलला कोणीच महत्त्व देत नाही आहे आणि त्याच्या बेलसाठी टोलवाटोलव करते, हायकोर्ट त्याला फिरवतोय. इथे अर्णव गोस्वामी असला तर त्याच्यासाठी नेक्स्ट डे सुटीच्या दिवशी पण कोर्ट सुरू होतं आणि त्याला बेल मिळते, त्याचा अधिकार आहे म्हणून बेल मिळते. अरविंद केजरीवालांना न मागता इंटरिम बेल दिली जाते, मग हेमंत सोरेन यांना का नाही? त्यांनी कोणाचं घोडं मारलंय? त्यांच्या विरोधात देखील पुरावा नाही आहे, कुठलाच पुरावा नाही आहे. आणि त्यांना देखील एक्झॅक्टली सेम केसमध्ये सेम केस आहे त्यांची की इलेक्शनपर्यंत त्यांना मल्टिपल समन्स पाठवल्या गेल्या आणि इलेक्शनच्या बरोबर तोंडाशी त्यांना अटक केली गेली. एक्झॅक्टली सेम केस आहे की जेणेकरून त्यांना प्रचार करता येऊ नये, म्हणजे झारखंडमध्ये भ्रष्ट मुख्यमंत्री म्हणून सांगता येईल आणि त्यांना इलेक्शनमध्ये प्रचार करता येणार नाही आणि तिथे बी जे पीला सीट्स काढून नेता येतील. सेम केस आहे, मग सेम न्याय का नाही? माझं हे न्याय यंत्रणेला प्रश्न आहे आणि माझा तुम्हाला देखील प्रश्न आहे मित्रांनो, जे कोण तुम्ही हा व्हिडिओ बघता, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.